की वाळला चारा थोडा का होईना आपल्या गाईच्या खाण्यामध्ये असला पाहिजे, त्या ठिकाणी हे खाद्य वापरा. माझं नाव श्रीपती नारायण भट. मी कन्हैय्या ॲग्रोमध्ये मार्केटिंग हेड म्हणून काम करतो. आता आपल्याकडं वीस ते पंचवीस लिटरच्या गायी आहेत, वाळला चारा पण थोडाफार अवेलेबल आहे, तर त्या ठिकाणी आपण डायमंड हे खाद्य वापरू शकतो. डायमंडचं प्रोटीन पर्सेंटेज आहे ड्राय मॅटर बेसिसवर चोवीस टक्के आणि ऑइल आहे सहा टक्के. हे सुद्धा खाद्य तीनशे ग्रॅम प्रति लिटर वापरायचं आहे. ह्याचा खर्चसुद्धा नऊ रुपये साठ पैसे, नऊ रुपये सत्तर पैसे प्रति लिटर येतो. डायमंड थर्टी प्लसच्याच लेवलचं म्हणजे त्या हिशोबानंच खाद्य आहे. फक्त एकच आहे की वाळला चारा थोडा का होईना आपल्या गाईच्या खाण्यामध्ये असला पाहिजे, त्या ठिकाणी हे खाद्य वापरा. सर्व घटक परिपूर्ण असल्यामुळं जनावरांची तब्येत आणि दूध उत्पादनाचं सातत्य ह्या खाद्यामुळं राहतं.